हाय गाईज, तर मी आज गेले आहे बघा आमच्या हॉस्पिटलमध्ये ले experience लेटर घ्यायला. मला हवं होतं म्हणून, त्यामुळं मी ब्रोला बोलले, ब्रो लेटर द्या. ते बोलले नाही, ते मेडिकलमध्ये काम करत बसले होते. मग नंतर ते काउंटरवर आले, म्हणले Vidya तू टाईप तुझं तुला टाईप कर. मी म्हटलं ठीक आहे ब्रो. एवढ्या दिवसानंतर मी आज त्या खुर्चीवर बसले, मला एवढं छान वाटत होतं ना, म्हटलं अरे यार, म्हणजे मला खूपच आठवण येत होती माझ्या कामाची. पण म्हटलं जाऊ द्या आता, आपल्या जेवढं नशिबात असलं तेवढं. कधी कधी वेळ पण आपल्याला तसा नसतो आणि कधी कधी वेळेवर सोडून द्यायला पाहिजे आपण, कधी त्याच्यापेक्षा भारी भेटेल किंवा कमी भारी भेटेल असं. त्यानंतर मग मी थोडंसं बघितलं बरं स्वतःकडे, म्हटलं चांगली दिसायला इकडे, जरा बारीक झाले, वेट केलं माझं. त्यानंतर ते शुभदाताई म्हटलं Vidya तू क- खूपच बारीक झाली. मी म्हटलं हो, टेन्शन टेन्शन आहे, मनातले मनात काय सांगू त्यांना मला काय काय टेन्शन आहे घरचं तर. त्यानंतर मग आहे ना तिथं काउंटरवर आहे ना पेशंटवरचे नावं लिहित होते आणि पेशंट वाट बघत बसले होते त्यांच्या नंबरची. मग नंतर ऋषिकेश दादाने माझं लेटर चेक केलं की बरोबर होतं. मग मी त्यानंतर आहे ना मेडिकलमध्ये गेले, माझ्यासाठी क्रीम घेतली बरं तिथं आणि माझ्या मुलासाठी तापीचं औषध. अशा प्रकारे आम्ही आमचं experience लेटर घेऊन घरी आलो. आपल्या व्हिडिओला आवडला असता तर लाईक आणि कमेंट.